आता तुलाभार होणार आहे. मंत्रम बसलेला आहे तुलाभारसाठी. हे बघा, प्रसाद घेतलाय आणि हा प्रसादाची बोटली घेऊन चाललाय मागे. आणि हे आमचं सार्वजनिक ganpati आहे आणि या सार्वजनिक गणपतीचं हे आमचं स्टेज आहे इथे. हे बघा, इथे वेगवेगळे प्रोग्राम्स होतात आणि मंत्रम ढोल वाजवत आहे. वेगवेगळे प्रोग्राम, चित्रकला म्हणा, वेशभूषा स्पर्धा, या सगळ्या स्पर्धा त्या स्टेजवरती होतात. आणि हे आमचं सार्वजनिक ganpati. हे बघा, खूप सुंदर मूर्ती असते. बाळगोपाल, बाळगोपाळ ना, बाळ गणेशोत्सव, बाळ गणेशोत्सव.
बाळ.
बघा, खूप छान सुंदर मूर्ती आहे आमच्या गणपतीची, बघू शकता.
जागृत आहे. डोळे छान असतात.
हा, डोळे छान असतात. हे बघा, श्री बाळ गणेशोत्सव ते बोर्ड इथे आडवा ठेवलेला आहे, दिसत नाही. गाईस, फायनली आम्ही GSB गणपतीकडे आम्ही पोचलेलो आहोत इथे. खूप एवढी मोठी लाईन आहे आमच्याकडे. ते काय बोलतात त्याला, तुलाभार करायचा, तिघा जणांचा आमचा तुलाभार करायचा आहे, मंत्रम, मायरा आणि शांभवी. तर QR कोडवाल्यांची वेगळी लाईन आहे, तिथून आम्ही आता आतमध्ये चाललो आहे. एवढी मोठी लाईन आहे. आता आम्हाला राऊंड फिरायचं आहे आणि हा GSB सेवा मंडलचा गेट आहे समोर दिसतोय. हे बघा,
अलाउड आहे का?
अलाउड आहे का व्हिडिओ काढणं काय माहीत नाही, तरी देखील आम्ही व्हिडिओ काढतोय. बघा,
नाही यार.
आतमध्ये gopro घेऊन जायला अलाव आहे की नाही बघतोय, विचारूया आम्ही पुढे. आणि
भाविकों से निवेदन है, यहाँ स्टेज के सामने भीड़ ना करें.
ते समोर दिसतंय GSB Ganpati, पूर्ण सोन्याने मढवलेला ganpati आहे हा, पूर्ण बघू शकता तुम्ही. हे बघा, आणि इकडे भरपूर गर्दी आहे या बाजूला. आणि आम्ही इथे सुप्रे पुढे तुलाभारचं टोकन घेण्यासाठी गेलेले आहे. हे बघा,
प्रकाश प्रकाश प्रकाश, एक हफ्ते के बाद दो बंद हो गया क्योंकि काफी VIP आ रहे हैं, सबको साइड में रुकाओ.
इथे
एक के साथ 15-15 रुकेगा तो तकलीफ होएगा, जगह नहीं.
इथे टोकन मिळतं तुलाभारसाठी. हे बघा, इथे टोकन्स मिळतात तुलाभारसाठी आणि इथे तुलाभार होतं या बाजूला. टोकन्स समोर लावलेले आहे. तुलाभार इथे चालू आहे आणि इथे प्रसाद ठेवलेला आहे. हे बघा, तुलाभारसाठी पण भरपूर लाईन लागलेली आहे. आता आम्ही तिकडे मागे पोचलो.
नंबर 1 तास तरी लागणार आहे तुलाभारसाठी आम्हाला.
ओनली फॉर डॉक्टर असिस्टंट. अगर आपको कोई डॉक्टर असिस्टेंस चाहिए तो एंट्रेंस के पास जो हमारा स्टॉल है वहाँ हिंदुजा सर्विस के डॉक्टर
हे पूर्ण बसलेले लोक आहेत ते तुलाभारसाठीच आहेत. खूप गर्दी आहे सोनाच्या गणपतीसाठी.
530 630, all below 630.
खाली बसूया, काहीतरी खाऊया. बघा गाईस, हे मोठे मोठे एवढे एवढे फॅन लावले दिसते समोर, एवढे मोठे फॅन आहेत आणि पूर्ण एक गर्दी जेवढी दिसते सगळे तुलाभारसाठीच आहे. 625 आता नंबर चालला आणि आमचा नंबर आहे 1000 किती आहे,
1078 पण
1078 नंबर आहे. म्हणजे अजून
78, 79, 80.
वेळ लागणार आहे भरपूर, 1-1.5 तास तरी लागेल. आणि हा ganpati आपला GSB सेवा मंडळाचा सोनाने पूर्ण मढवलेला. गाईस, आम्ही इथे पाण्यासाठी घेतो आणि इकडे कुपन्स मिळतात पाण्यासाठी.
Cold drink.
हे बघा, आणि इकडे सगळं पूर्ण कॅन्टीन्स आहे, सगळ्या गोष्टी मिळतात. हे बघा,
त्यामध्ये
हे आलू टिक्की आहे, हे आलू टिक्की आहे ना, आलू टिक्की आहे.
हाँ, ये आलू टिक्की.
आणि समोर इथे पिझ्झा मिळतो, पुढे पाणीपुरी पण आहे. बघा,
725, 720. बैठिए प्लीज, कुर्सी खाली है, बैठिए। आपका हाथ ऊपर कीजिए, 710 चलिएगा, 710, 720, साथ में फैमिली साथ में, ऑल अप टू 725, 725 तक छोड़ता हूँ, प्लीज आगे पीछे 1-10 नंबर.
आम्ही लोक इकडे थांबलोय, चिल करतोय. आता 725 नंबर चालू आहे आणि हे लोक इकडे बसलेत.
ओके, साइड है प्लीज, दर्शन के लिए यहाँ मत आइए, आगे बढ़ते रहिए तो एग्जिट पे जाएगा आप लोग.
टाइमपास.
चलो बढ़ते रहो, आगे बढ़ते रहो, एग्जिट से बाहर निकलना पड़ेगा आपको.
या बाजूला अन्नदान वगैरे अशी व्यवस्था वगैरे होती, मगाशी मी पाहिलं ना.
संपूर्ण ganpati आहे. आणि या बाजूला पूर्ण अन्नदान होतं. आणि इकडे नारळ फोडणं चालू आहे या बाजूला. हे बघा, व्हॉलंटियर सगळे नारळ फोडतायत. हे बघा,
अगर इसके बाद
हे माधव पौराणिक मंदिर मंडप आहे.
ganpati बाप्पा.
इथे त्यांचा पारंपरिक नृत्य चालू आहे, भरतनाट्यम.
चिदाकारमूलाधार ओंकार गजवदन.
हे तुलाभारच्या लाईनमध्ये उभा आहोत. आमचा नंबर आलेला आहे. आणि या पूर्ण ही जी लाईन पूर्ण दिसते ते तुलाभारची लाईन आहे पूर्ण इथे इथपर्यंत. आणि आपले समोर ganpati बाप्पा विराजमान आहे. इथे खूप छान सुंदर अशी मूर्ती आहे. काय इकडे प्रसाद आहे, प्रसादाचा पूर्ण भंडार आहे आणि पूर्ण आहे तुलाभार अशा प्रकारे होतो. तेव्हा नारळाच्या गोण्या आहेत, एका बाजूला नारळाच्या गोण्या ठेवलेल्या असतात, एका बाजूला आपण उभं राहायचं. हे बघा तुलाभार. आणि आम्ही इकडे लाईनमध्ये उभे आहोत. समोर ganpati. या नारळाच्या गोण्या देवाला अर्पण करण्यासाठी घेऊन चालले. हे बघा गाईज, हे बघा आमचे नंबर्स 78, 79 आणि 80. हो आले पूर्ण इथं. त्यांच्या मित्रांनो आता तुलाभार होणार आहे. मंत्रम बसलेला आहे तुलाभारसाठी. हे बघा नारळ घेऊन. हो, गोविंदा गोविंदा. मंत्रांचा तुलाभार झालेला आहे आणि आपले बाप्पा GSBचे. आता मायराचा नंबर येतोय. हो हा का कार्तिक या. आता शांभवीचा नंबर येतोय. हे बघा कार्तिक झालेला आहे तुलाभार तिघांचं पण नाही, फक्त तुमच्या तिघांचा फक्त तुलाभार करायचा होता. तुलाभार झालेला. आता समोर प्रसाद इथून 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 प्रसाद घ्यायला चाललो आम्ही आता. हे बघा, हे ganpati Bappa. QR code काढा, QR code. हे बघा QR code. हे ganpati बाप्पा.
सेल्फी काढ.
अरे सेल्फी आता कसं काढणार? आणि ते प्रसाद मिळतोय, QR code scan करून प्रसाद देणार आहेत. गंध लावायचा. तीन आहेत ना, तीन, तिन्ही काढ, तिन्ही. पुढे व्हिडिओ होत नाही.
चलिए चलिए.
चलो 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 चलो. आमचा टीका वगैरे लावून झालेला आहे आणि आमचा प्रसाद वगैरे घेऊन झालेला आहे. हाय हाय. हे बघा. हा हा गाईस, आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे, दर्शन झालेलं आहे आणि तुलाभार पण झालेला आहे. फायनली आम्ही आता इथून निघत आहोत.
हे बघा, हे बघा, हे पूर्ण लाईन आहे ते महाप्रसादासाठी आहे. महाप्रसाद म्हणजे जेवणासाठी पूर्ण लाईन आहे. आणि एक्झिटसाठी हा आहे रस्ता, लाईन.
पाठीमागे कोणी बसलेलं असेल तर पुढे यायचंय फॅमिलीला घेऊन.
आणि काय माहीत नाही
अगर पीछे कोई बैठा है तो 120 वाला नंबर आगे आइए.
काय प्रकार. असे व्हॉलेंटियर्स कामाला लागलेले आहेत, ते सगळ्या पिशव्या वगैरे भरतायत. आणि मुखदर्शन इथून वरून आहे या बाजूने, इथून मुखदर्शन आहे. आम्हाला जवळजवळ 4 तास लागले आतमध्ये. आतमध्ये गाईस आम्ही लवकर आलो, पण आतमध्ये लवकर आलो, पण आम्हाला आतमध्ये बस हे काय ते तुलाभारसाठी नंबर जास्त होते, तर आम्ही आतमध्ये खाल्लं पिल्लं सगळं कॅन्टीनमध्ये. आणि आता आम्ही निघालो, चाललो. हे एक्झिट आहे, हे बाहेर जाण्याचा रस्ता आहे पूर्ण.
दुकाने.
हा बघा, बाहेर जाण्याचा रस्ता आहे तो. आणि सगळे व्हॉलेंटियर्स, भरपूर व्हॉलेंटियर्स आहेत या GSB गणपतीसाठी. जर कोणाला पण सेवा करायची असेल तर लोक रजिस्टर करून आपण सेवा करू शकतात GSB गणपतीची. आणि इथे काय आहे, टेक your spirit treasure. म्हणजे तुम्हाला जर डोनेट करायचं असेल डोनेशन, तर तुम्ही इथे डोनेट करू शकता. एक्स्ट्रा प्रसाद घ्यायचा प्रसाद घेऊ शकता. म्हणून हे काउंटर्स आहेत. हे बघा, हा इथे लाडूचा प्रसाद देत आहेत. हे बघा, हा लाडूचा प्रसाद घेतला आहे आणि हा प्रसादाची बोटली घेऊन चाललाय मागे. आणि हे प्रसाद <laughs> प्रसाद घेऊन चाललाय, प्रसाद घेऊन चाललाय. आम्ही बाहेर पडलेलो आहोत. हे ते वरून दिसतंय ते मुखदर्शनाची लाईन आहे. या बाजूने फायर ब्रिगेडची वगैरे इकडे व्यवस्था केलेली आहे. हे बघा, फायर ब्रिगेड आहे. नंतर मग पुढे ॲम्ब्युलन्स वगैरे पण आहे. म्हणजे एवढी गर्दी आहे तर त्याची पूर्णपणे आणि अशी सोय करून ठेवलेली आहे. इमर्जन्सीसाठी काही पण होऊ शकतं. तर आता आपल्याला चप्पल शोधायला जायचं आहे पुढे. आणि चप्पलाचं स्टँड इकडे ह्या बाजूला आहेत. मगाशी आम्ही जे चप्पल ठेवले ते पुढे ठेवले. बघूया पुढे. एवढं चालायचं, भरपूर पब्लिक आहे. आज संडे आहे, त्याच्यामुळे भरपूर लोक आहेत, भरपूर आलेले आहेत लोक. आणि त्याच्यामध्ये आम्ही आलो आहे. 4 तास पूर्ण गेले. आपला GSB Ganpati बघून झालेला आहे, तुलाभार आमचं झालेलं आहे. तर हा व्हिडिओ आपण इथेच पूर्ण करतो आहे. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब नक्की करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. गाईस, चला तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye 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 करून.
बाय. आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.